मीटिंगच्या माध्यमातून आपला स्वाभिमानी रिपब्लिकन सेनेचा जो आता संघर्ष आहे, जे काम आहे, ते काम आता हळूहळू पुढे चाललेलं आहे. हे आपण आपली एका जातीपुरतं, एका विचारापुरतं आता सीमित राहिलेलं नाही. सगळ्या जाती धर्माची लोक आता आपल्याला मान्य करायलेत, म्हणजे आपलं आता जबाबदारी वाढलेली आहे, आपल्या कार्यकर्त्यांची जबाबदारी वाढलेली आहे. त्यामुळे आपल्या कार्यकर्त्यांना पण माझी नम्र विनंती आहे की तुम्ही पण आता गावागावामध्ये जाऊन सगळ्या जाती धर्माच्या लोकांना भेटलं पाहिजे. फक्त आपल्या जातीच्या लोकांना भेटू नका, प्रत्येक जातीच्या लोकांना भेटा. मुस्लिम असेल, मराठा असेल, साळी माळी, धनगर असेल, वंजारा असेल, लमानी असेल, मातंग असेल, ढोर असेल, चांभार असेल, प्रत्येक जातीच्या लोकांना भेटलं पाहिजे आपल्या लोकांनी. कारण आता राजकारणाचं समीकरण बदललेलं आहे. आता जातीच्या राजकारणाला लोक आता तिलांजली देत आहेत. पुन्हा एकदा शाहू महाराजांचा विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार, क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांचा विचार, अण्णाभाऊ साठेचा विचार माणसाच्या जनमनामध्ये निर्माण होत आहे. त्यामुळे त्या महापुरुषाच्या विचारानं ही सगळी माणसं आता जातीचा न विचार करता, धर्माचा विचार न करता ही सगळी माणसं आता एका एकोप्यानं एकत्र येत आहेत. त्यामुळं काही लोकांना निश्चितच राजकारण करण्यासाठी जातीचं राजकारण करायचं आहे. जाती जातीमध्ये या समाजाला वेगळं करून त्याचं राजकीय पोळी भाजायची आहे. आपल्याला मात्र जाती जातीचं राजकारण करायचं नाही. सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन फुले शाहू आंबेडकरांचा विचार, भगवान बुद्धाचा विचार, क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांचा विचार, हा विचार या समाजामध्ये पेरायचा आहे. आणि या समाजातले जे प्रश्न आहेत ते प्रलंबित प्रश्न आहेत, ते प्रश्न आपल्याला विषेवर टांगायचे. याच पद्धतीने आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये काम करायचं आहे. मित्रांनो, आपण सगळे डोम्यानाक बसलेला आहे, ज्यानं या देश महा माजलगाव मतदारसंघाचं वाटोळं केलेलं आहे. स्वतःचे दोन चार कार्यकर्ते सोबत घ्यायचे, त्यांना पोसायचं आणि स्वतः स्वतःचं घर भरायचं. एक असं भयंकर राजकारण, एक जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणारं राजकारण. आणि आज बघा माजलगाव शहरामध्ये, तालुक्यामध्ये बघा, एक कार्यालय असं नाही, सगळं भ्रष्टाचारानं गजबजून गेलेलं कार्यालय. प्रत्येक कार्यालयात भ्रष्टाचार आहे. तुम्ही कुठल्या कार्यालयात जा, भ्रष्टाचार प्रचंड वाढलेला आहे. आणि त्याला कोण कारणीभूत आहे?
तिथला असणारा आमदार कारणीभूत. आता त्या आमदाराला पाडायचं. आपलं एकच लक्ष आता इथून पुढच्या काळात विधानसभेला प्रकाश सोळंकेची कशी वाट लागल याच्याकडे आता इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला लक्ष घालायचं. कारण प्रकाश सोळंकेनं शिंदे साहेब सगळ्या सगळ्या समाजाची वाट लावली. मराठा समाजाची कशी वाट लावली आपण आपल्या बघितलं. तो माणूस स्वतःला खूप हुशार समजतो, पण त्याला आकलीचा पत्ता नाही. काय बोलायचं, कुठं काय बोलायचं त्या माणसाला पत्ता नाही. फक्त एक दुर्दैव आहे की त्या माणसाच्या विरोधामध्ये माजलगाव मतदारसंघामध्ये, माजलगाव तालुक्यामध्ये चांगला खंबीर माणूस उभा नाही. दुसऱ्या एका संघटनेमध्ये, कुठल्याही संघटनेमध्ये खंबीर माणूस उभा नाही. म्हणून प्रकाश सोळंके तोडीफोडीचं राजकारण करतो, जाती जातीच्या लोकांमध्ये असं मतभेद निर्माण करून स्वतःचं राजकारण पुढे करून निवडून येण्याचं काम त्यांनी सातत्यानं केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण पण फसलेलो, आपल्याला पण त्यानं फसवलेलं आहे. मागच्या निवडणुकीमध्ये त्याने आपल्याला पण फसवलेलं आहे. बघू आता, गेले बघता बघता पाच वर्ष निवडून गेले, आता आले तीन महिने, तीन महिने बघू आता, बघू आता काय करायचंय. आपल्या डोळ्यासमोर स्वाभिमानी रिपब्लिकन सेनेच्या कार्यकर्त्यासमोर आता आपण खासदार बदलला, आता आमदार पण बदलायचा. आणि आमदार बदलत असताना एवढ्या ताकदीनं आपल्याला कामाला लागायचं आहे. लोकसभेमध्ये भाजपचा खासदार आला नाही पाहिजे म्हणून आपण काम केलं, आणि आता माजलगाव मतदारसंघामध्ये पण भाजपचा आमदार आला नाही पाहिजे म्हणूनच आपल्याला काम करायचं आहे. आपण मागच्या वेळेस पण तुम्हाला सांगतो, भाजपच्या आमदाराला रोखण्याचंच काम केलं शिंदे साहेब आम्ही. कारण प्रकाश सोळंके हे मागच्या वेळेस राष्ट्रवादीमध्ये होते, आम्ही भाजपला रोखण्यासाठी प्रकाश सोळंकेला मदत केली. दुर्दैव तुम्हाला सांगतो, प्रकाश सोळंकेच भाजपमध्ये. हे आमचं दुर्दैव आहे, या तालुक्याचं दुर्दैव आहे, या मतदारसंघाचं दुर्दैव आहे. स्वार्थी राजकारणी लोक या ठिकाणी असणारे या ठिकाणी राजकारण करीत आहेत. परंतु निश्चितच आता या राजकारणाला एक वेगळं वळण लागलेलं आहे. बजरंग बाप्पाच्या रूपाने सर्वसामान्यांचं नेतृत्व पुढे यायला बीड जिल्ह्यामध्ये सुरुवात झालेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये पण बघा सर्वसामान्य माणसांना निवडून यायला लागले. राजकारणाची आता एक वेगळी एक वातावरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालंय. बीड जिल्ह्यामध्ये तर खूपच वातावरण निर्माण झालंय. निश्चितच आपण एक सर्वसामान्य माणूस या माजलगाव मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून देण्यासाठी आपण प्रयत्न करूया. यासाठी आपल्याला एक काम करायचं. ही बैठक आपण आपण सगळ्यांना उघड्या डोळ्यानं आपण बघतो. माजलगावच्या राजकारणामध्ये अनेक पक्ष आहेत, अनेक संघटना आहेत, आपापल्या परीनं या माजलगाव तालुक्यातल्या लोकांचं काम करण्याचा प्रयत्न करीत आहेत. परंतु प्रामुख्यानं आपण बघितलं अलीकडच्या काळामध्ये अत्यंत स्वार्थी माणसं या राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये पुढे आलेली आहेत.
मला यापूर्वीच्या वक्त्याने आपल्या सांगितलं, आमच्या धैर्यशील ढगेनं सांगितलं की गेल्या पंचवीस तीस वर्षापासून आपण या समूहामध्ये काम करीत असताना कधी जाती धर्माचा विचार केलेला नाही. शिंदे साहेबांनी ज्या अर्थी हा निर्णय घेतला की शिंदे साहेबांनी स्वाभिमानी रिपब्लिकन सेनेमध्ये काम करण्याचा निर्णय उगाच घेतला नसेल, त्यांनी दहा वेळेस विचार केला असेल की आपण स्वाभिमानी रिपब्लिकन सेनेमध्ये काम करायचं का, विजय साळवेचं काम या माजलगाव तालुक्यामध्ये कसं आहे, मी कधी जातीवादाचा कधी विचार केलाय का, कधी कोणा कोणत्या लोकांवर अन्याय अत्याचार केलाय का? आतापर्यंत आपल्याकडून कधीच अनावधानानं पण कुणावर अन्याय अत्याचार झालेला नाही. ज्या माणसावर अन्याय अत्याचार झाला त्या माणसाची आपण कधीच जात बघितली नाही. तो कोण कोणत्या जातीचा आहे, तो कोण मुसलमान आहे का मराठा आहे का कोण साळी का माळी का हातकर आहे का धनगर आहे का महार आहे का मांग आहे का ढोर आहे का चांभार आहे, ते कुणीच आपण कधी बघितलं नाही. जो जो माणूस आपल्याकडे आला, ज्याची व्यथा आपल्याकडे मांडली, त्या व्यथेचं उत्तर देण्याचं काम इमाने इमाने आपण या तालुक्यामध्ये केलं. आपण कधी पण आपलं मोठेपण पण कधी व्यक्त केलं नाही की आम्ही या समाजामध्ये मोठं काम करतो. म्हणून मित्रांनो, हे जे आपलं जाळं तयार होत आहे, निश्चितच मला वाटतं उशिरा का असावा एक चांगलं राजकारण इथून पुढच्या काळामध्ये स्वाभिमानी रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून आपलं होणार. आपण यापूर्वी पण सांगितलं, माझ्या अगोदरच्या वक्त्यानं पण सांगितलं की आपण या माजलगाव तालुक्यामध्ये पंचायत समिती मेंबर निवडून आणले, सभापती केले, आपल्या ताकदीवर स्वबळावर आणले. आपण ज्या पक्षामध्ये पूर्वी काम करत होतो त्या पक्षामध्ये पण आपण पंचायत समिती मेंबर निवडून आणले, आपण नगराध्यक्ष पण आपण ज्या पक्षामध्ये काम करत होतो मोठे मोठे पद पदाधिकारी आपण आणले. आपण आतापर्यंतच्या राजकारणामध्ये मी स्वतः पण दोन वेळेस नगरसेवक म्हणून काम केलं, आपल्या पक्षाचे संघटनेचे पदाधिकारी म्हणून अण्णा आपले काम करतात. गेल्या तीन वर्षापासून त्या गावचे मेंबर आहेत, आज उपसरपंच आहेत आपल्या संघटनेचे. पंधरा वर्षापासून, सॉरी तीन म्हणजे तीन टर्म मला म्हणायचं होतं, मला तीन टर्म म्हणायचं होतं. पंधरा वर्षापासून अण्णा त्या गावचे मेंबर आहेत आणि आज आज उपसरपंच आहेत. कशामुळे त्या माणसाला उपसरपंच केलं? त्यांना माहिती की हा माणूस लायक आहे. आपल्याकडे जे कार्यकर्ते, निवडक कार्यकर्ते शिंदे साहेब, निवडक कार्यकर्ते आणि चांगलेच कार्यकर्ते. मी कुठलाही कार्यकर्ता आपल्या संघटनेमध्ये घेतो, पुणे आयऱ्या गायऱ्या नत्तू खाऱ्याला माझी मी संघटनेमध्ये पक्षामध्ये कधीच घेत नाही. मला लक्ष एखाद्या कार्यकर्त्याकडे बघितलं की त्याच्या नजरेत बघितलं की मला लक्षात येतं हा कसला कार्यकर्ता. एक चांगला कार्यकर्ता असेल त्यालाच मी संघटनेमध्ये काम घेतो, नाहीतर आतापर्यंत आपल्या संघटनेत किती मोठे लोक आले असतात, किती लोक यायला तयार आहेत, पण आम्ही घेत नाही. आम्हाला माहिती आहे अनेक लोक आपल्याकडे येतात, चार दिवस राहतात, जरासं मोठे पण भेटलं की निघून जातात. त्यामुळे आम्ही ठरवलं की घ्यायचंय तर चांगलेच माणसं घ्यायचे. आपल्याला काय या देशाचं काय मोठं पद घ्यायचं नाही, आपल्याला आमदार खासदार व्हायचं नाही. मला मी आमदार खासदार कधीच होणार नाही निवडणुकीच्या राजकारणामध्ये. पण धैर्यशीलनं म्हणल्याप्रमाणे, अण्णांना म्हणल्याप्रमाणे, शाहीरनं म्हणल्याप्रमाणे या माजलगाव मतदारसंघाचा आमदार कोण होईल हे आपण निश्चितच ठरवू.
मला सांगा, लोकसभेची निवडणुकीचं वारं सुरू झालं, सगळीकडे तुम्हाला सांगतो, मला स्वतः शिंदे साहेब भाजपवर ऑफर होत, चाळीस लाख रुपये घ्या आणि फॉर्म भरा. त्यांच्या मनानं त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही विजय सांगा, चाळीस लाख रुपये द्या, तुमच्या संघटनेच्या वतीने फॉर्म भरा आपलं मतदान करण्यासाठी. मी त्यांना जर म्हणलं असतं की चाळीस नाही मला पन्नास लाख द्या, तर पन्नास लाख त्यांनी दिले असते. आणि मग आपण जर उभे असतो आणि बजरंग बाप्पाचं सीट सहा हजार निवडून आले, ती सीट पडली पडला असतं. मला सांगायचं तात्पर्य काय की आम्हाला लक्षात आलं की या देशाचं वारं काय चाललं. या देशामध्ये हे जे संविधान आहे ते संविधान वाचलं तर हा देश वाचल. या देशाची जडणघडण ही जातीच्या आधारावर निर्माण झालेली जडणघडण आहे. जातीमध्ये पोट जाती आहेत, एक वेगवेगळं एक वातावरण इथल्या असणाऱ्या मनुवाद्याने या जाती जातीमध्ये गुंता तयार करून निर्माण केलेलं हे या जाती धर्माचा पोट जातीचा सगळा विचार करून ही एक अशी सार्वभौम राज्यघटना तयार केली. बजरंग बाप्पाला आपण बिनशर्त पाठिंबा. अनेक कार्यकर्त्यांनी विचार केले, मग दादा बिनशर्त कसा पाठवतो, आता काय शर्त करावी अशा वेळेस? देशाचं वातावरण इतकं गढूळ झालेलं आहे, विखुरलेलं आहे. अशा काळामध्ये.